अगं कुठं आली आहे?
हा
कुठं आली आहे?
बघू काय होतं, आल्यावर फोन करतो, मग येतो
भावाच्या घरी आली, भावाच्या.
कुठं?
तुझ्याकडे.
पुण्यात.
मग अशी बसली I T तर.
मग लय भारी आहे अहो, कसलं मी ते पिक्चर बघत दिसलाय, मला बसायला मिळतंय, बसू द्या की.
आम्ही चौघ जण आहे ना,
अगं भाऊजाला जरा आत करू बिरू लागता.
मग तुम्ही कुठे बसणार?
बघाय गेली ती सगळं तयार आहे, पापड बिपड भाजून सगळं तयार आहे.
भाऊजन चांगली सेवा केली तुझी मग.
मग पहिल्यांदा आले ना घरी मी.
चालतंय चालतंय, मग येतो मुक्कामाला, येतो मुक्कामाला तुझ्याकडे,
होय बघा रे,
मग ती आता बघत होती पडायला दिसेना हो.
येतो मुक्कामाला तुझ्याकडेच का.
काय आहे त्यातनं?
मला वाटलं दरवाजा आहे पण काय दिसत नाही.
चालतंय चालतंय, बरं झालं फोन केला ते.
होय, टॉर्च
तू व्हिडिओ बघितला का?
आपण आपण दिसतोय, उघडू का ह्याला?
टॉर्च आहे का? हा उघड. मच्छर येते तुला, उघडू नको लय.
चालतंय की, चालतंय, मग येतो येतो.
अहो लाईट दिसते का ह्याची?
लाईटी बिटी सगळे आठव्या मजल्यावर आहे आपण.
नाही नाही, येतो येतो.
किती आहे? नको मग खाली
हा
हा उघडू उघडू नको.
बघायला मला चक्कर येईल.
आत आत बघ काय काय आहे.
हा हा, येतो फोन तुला आल्यावर.
ती लाव की.
ए दाखव बाबा बहिणीला एकदा तुझ्या दाखव सगळं काय काय आहे सगळं दाखव.
चालतंय चालतंय, मी काय करतो उद्याच्याला येतो तुला फोन करतो.
लय लांब नको येत मग.
हाणबिन रोडी टेन्शन घरच्या आधीच वैताग दे जीवाला.
पोरगं
अशी का मान चालती या.
वाटतंय मला नको.
भ्याव भ्याव वाटते म्हणून आली पळत बघी.
जावं लय वर आहे.
हो, सुरत मध्ये राहायचं नियोजन झालं, सुरत मध्ये राहायचं नियोजन झालेलं आहे, डन.
हा आता लाईट लावली जा. काय म्हणला? अहो मस्त आहे ती, तुम्ही काय टेन्शन.
कुठलं अजून सुरत आले हे?
उद्या मुंबईत राहायचं आहे, त्या माणसाला सांगून ठेवलंय.
अरे हा, सुरत टेक्स आहे.
साड्या घ्यायच्या त्यांना मला.
आयला लय भारी लोकेशन दिसतोय अगं इकडं.
मी इकडंच बघती, बाहेर बघितलं का मला भ्या वाटतं.
ए इकडे मागे घ्या, ढकलून द्या दिली ती तिकडे घ्या त्यांना.
ते मग तिकडं बघ की बाहेर कस कसं आहे.
नको, इकडं आज जाती वाटले तर.
आत काय आहे? आत पण तसंच आहे इकडं.
होय इकडं बी नको.
हा मग कुठं जाती?
इकडं काय आहे वहिनी वा? तिकडे बाल्कनी आहे, इकडे जावा बेडरूम. हा ही बेडरूम बघू आपण वा.
आयला लय भारी सिस्टीम आहे का
ही एक बाथरूम, ही एक दोन बाथरूम आहे ती.
तिच्या आईला लय भारी गादी आणि बिदी आणि मस्तच आहे की.
हे कसलं बेडरूम तुम्हाला आहे का ठाव?
बेड बेडरूम म्हणायचे.
हा बेडरूम, पंखा लावलाय, बल्ब लावलाय. हो हे चिटकून बसतोय दरवाजा ह्याला अजून.
कटाळी नाही का गाडीत बसून बसून?
नाही आज आहो जरा फ्रेश फ्रेश वाटतंय, पण जरासं आज कसं वातावरण ही होतं, ऊन नव्हतं जास्त, ते खाऊन तेलकट माझा घरीच बसला होता जास्तच रसा.
होय जरा कसा बसलाय. होय आज हाय मग भावाच्यात मुक्काम.
होय होय लय दिवस झाले या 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 म्हणत होती, पण नवऱ्यानं अचानकच आणून ठेवलं.
भावाचं जास्त आपलं गरम
नवऱ्याने माझ्या आवडीचं सरप्राईज दिलं बरं का, तुला आवडेल म्हणलं होतं ना, आवडलं मला सरप्राईज.
गरम गरम गरम.
काय गरम
आता हाय येत.
जेवण, मी जेवण गरम गरम तयार आहे.
आयला लय भारी आहे झोपा बिपाय. आयला का अग बसू दे की.
ए उठा उठा इथं उठा सारा तुमची बेडरूम आहे का? झोपलं बाय बिचार, असलं नाही बरं.
लय भारी वाटतंय अगं.
काय बाहेर वाटतंय काय, इकडं बी एक खिडकी आहे वाटतं ह्यांची.
तो आता खिडक्या बघ शोध त्यांच्या, कुठं काय हाय काय हाय.
अहो पण नको नको.
<laughs>
अहो उघडलं तर की उघडच आहे, मग खालचं दिसतंय बिल्डिंगच्या खिडक्या खिडक्या. चला बाहेरच बसूया आपलं.
वहिनीन काय काय केले तुझ्या?
काय केलंय वहिनी जेवण?
जेवण केलंय बटाट्याची भाजी, डाळीची भाजी, भात, चपात्या, पापड.
मग कुकर मध्ये काय नाही की?
नाही, डाळ शिजवली होती त्यात.
आणि ते मोबाईलच काय बघायला लागलाय सारखं तसं?
त्यांचा कला चालू आहे, डिस्टर्ब कर नका, चला.
क्लास चालू आहे मग नको चला, मोबाईलवर काम आहे सगळं.
हा. ह्यात चपाती असते, पोळीचा डबा आहे. तुमचं काय नियोजन चालू आहे?
आमचं टीव्ही बघायचं नियोजन चालू आहे.
कार्टून नाही, सिंचन पिंचन इकडं.
कार्टून बघते देव का बारकी लेकरं.
कार्टून गजरा सारा फाईट हानचाल एकामेकाला.
सिंचन टाका येते.
अ वहिनी एकामेकाला रातभर फाईट हानचाल पुन्हा.
इथं मऊ आहे बसायला.
सिंचन पिंचन.
तुम्हाला ही रोजच ठावाय, माझ्यासाठी नवीन आहे म्हणून बघायला लागले हो.
सिंचन पिंचन त्याला पहिल्यांदाच आणले हो एवढ्या मोठ्या बंगल्यात.
आणि ही पोरं टीव्ही बघितली, टीव्ही साठी कालवा करायला लागले. म्हणलं ह्याला टीव्ही लावून द्यावे आणि ह्यांचं
हो, तुमची बायको कुठे गेली?
तिला पलीकडे बसली.
अरे सॉरी, मला बोलायचं नव्हतं बरं का, कानाला खडा लागला.
काय विसर विसरला काय?
तकडचं काय सांगू नका, आपलं आपलं लवकर उरका.
मला काय बोलायचं नव्हतं, त्या दिवशी आलतो, विषय झालता, त्यामुळे चुकून माझा.
होय होय, बर बर बर. बरं झालं झालं तर तुमचं सिगरेट तुमच्यापाशी राहू द्या.
सिगरेट नाही, सिगरेट आहे
तिकडे जाऊ आपल्या आपल्या रुटीनला.
काय मला जाऊ थोडं.
हा उरका, यांना नादी लावा आपलं इथं टीव्ही बिव्ही जोडून देऊया.
आम्हाला नाही टीव्हीचं द्या.
यांना सिंचन पिंचन नाव देतो की आता.
तुम्हीच वैतागताल गाडी चालवून चालवून तुम्हाला कंटाळा आलाय.
आम
नऊ वाजले त्या, उद्या सकाळी लवकर उठायचे. जर सकाळी नाही लवकर उठला तर बादलीभर पाणी आणून अंगावर टाकणारा उठवणार दोघांच्या पण.
अहो अहो स्पेशल व्यक्तीला भेटायला जायचं आहे, स्पेशल व्यक्तीला भेटायला जायचं आहे.
ती स्पेशल व्यक्ती तुम्ही एकटे यावे आणि भेटावे, आमच्या सोबत आल्यावर आमच्या सोबतच राहावे.
काय तुमची जलन होते का? अ दादा
हा? जलन की बदबू
आपण
नाही, जलन जलन
आएगी.
थांबा की. ओ टेलिफोन आहे बघा तिथं.
जलन नाही होत. कुठं बिचारीचा हात पाय मोडला तर परत तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च.
ओ ताई, टेलिफोन आहे तिथं.
अ नियोजन लावलंय ना पुढं.
ओके डन लावून ठेवलं, कॉल करून केला मध्ये सांगितलंय.
नाही ऐका, चुकून
नियोजन काय झालं?
मेवणं मेवणं टेन्शन मध्ये आलं इकडे जरा, मेवण्याला जरा बघा की.
नाही, चुकून जर आमच्याकडनं तिचा हात पाय मोडलं तर तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च भरावा लागेल.
अहो तुमचं चुकून बोललं
बघा चुकून तुमचंच मोडायची नाही तर
आमचं नाही, आम्ही दोघी आहे,
मग
आम्ही गावठी
त्यामुळे सांभाळून राहावा.
दोघीला एकटी बारे.
शहरातल्या जरा काही जरा जर काय झालं तरी अहो बिचारे फसल बिचारे.
एक एक ती एक ती एकटीच आहे, पण तो तुमच्या दोघीला बी ऐकत नाही ती.
आम्ही दोघी शंभरावर भारी.
आम्ही गावाकडचे आहे, लक्षात राहू द्या. इथं शहरात येऊन जर कुठं लावली सिटी बिटी, अहो का ते आमच्या ताईची अजून एक गुच्ची आणायला लागेल त्यात नाक पडायला,
हा, ते पण डोंगरात आहे, डोंगरात या.
<laughs>
मग एक भारी पडत.
ताय ताय आता उद्या
एक भारी
हो का?
फोडते तुझी गुच्ची.
मला काय माहित नव्हतं, मी तुमच्याकडं आहे, ही बोलायला लावलं माणूस म्हणून मी बोललो.
ए असं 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 बदलायचं असते काय?
कोण नाही माणूस माझ्या ओळखीच नाही बघा. मी बघा तुमच्याकडं नाही, माझी बहीण आणि माझी बायको मला लय झाले. हो, काय पण वळण लावला मला बाद.
काय राव मग असं नादी लावायचं आणि पुन्हा गादी गाव दाखवायचं का?
अहो गप्पा की नियोजन गप्पा की तुम्ही.
काय
बर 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 हा
मी बहिणीकडनं मी म्हणलंय, मी असं केलं असं माझ्या माझा
हातात आत काय चाललंय?
हा नाही बरोबर आहे, तुमचा नाद करून नाही चालत आपल्याला.
नात करणार म्हणलं त्यांना. मी माझ्या चला मग निघा, चला जायचं.
जाऊया चला चला.
तसंच आमचं पण नाद करू नका बरं का तुम्ही.
मिस कॉल पडला ना मग शेख.
पडलं की मिस कॉल नाही, डायरेक्ट मी मागं उतरून डायरेक्ट डिक्कीकडं ओके राईट येऊन गेलं तिकडे जाऊन.
मग जाऊया चला.
म्हणून बॅगा मागं ठेवले काय नंतर आणतो म्हणून.
मग कसं हा बॅग आणाय थोड्या वेळानं खाली.
तिलाच घेऊन यायला लावणार आहे वर. चल बरं, बॅगा सांभाळायला तुला आणलोय.
काय झालं?
दोघी म्हणतील तेवढ्याच आमचा ताप वाचला.
ते त्याला बाहेर त्या दरवाजात जाऊ जाऊ मग.
लॉक
कार्टून लावले बघा पोरांनी इकडं.
कोण बघतोय कार्टून?
अरे पंखा बिंखा जबरदस्त केलंय.
त्यावेळेस पसारा लावला होता का?
लय हे दिसत होत. आता सगळं टकाटक लागेल दिसायला.
आपण इथं गॅलरीमध्येच कूलर लावून झोपूया.
कोटावीर लोळला तर इथं कमी नाही.
गॅलरीत कूलर लावायची काहीच गरज नाही.
वार येतो ना ते
थंडी नसतं, गार नसेल एवढं गार नाही,
मच्छर लय जाणार पण.
मच्छर.
मच्छर नसेल.
झोपताय तुम्ही? झोपलेला काय?
मी नाही झोपलो, आम्ही कसं झोपलो काहीतरी. आम्ही गॅलरीत कसं झोपलो?
नवर देवाकडे फोकस करू.
डेंजरच आहे ना.
आ?
मनातलं बोलला माझ्या.
गॅलरीत
नाही नाही, दादाला झोपूया गॅलरीत आपण.
झोपू आपण दोघं जोडीनं.
तुमच्या दोघांची तेवढी नाही
दोघं नाही तिघं झोपू आता.
नाही का?
नाही, तुमच्या दोघांची तेवढी जोडी फिटू देऊ नका.
एक दोन तीन सहा जण झोपा गॅलरीमध्ये.
का आम्ही आता तिकडे चाललो या.
अय काय म्हणलेलं, लेकरं सांभाळणार
चला चला चला.
आम आमची आता वाट बघू नका बारा वाजेपर्यंत.
आल्या.
ये पूर्वी तुला काय गॅलरी दाखवतो.
तिकडून जावा, तिकडून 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 बंद आहे तिकडून.
तिकडून तिकडून पलीकडे.
दाबाय खाली बटन.
बटन खाली दाबा.
सॉरी सॉरी, आप काय करायचं, अडाणी माणूस, अडाणी माणूस हो.
दुसऱ्याला येड लावसाल तुम्ही.
बघा की
आमच्या सारख्याला म्हणलं तर साजूक दिसल आहे का नाही?
मग काय तर
मुंबई, पुणे, गोवा फिरून आलेलं, कुठलं केदारनाथ,
केदारनाथ अजून ह्याला पण गेलते.
बिन बायकोच सारस बाग.
हा अजून सारसबाग.
कशाला ते बा बायका उगं टोकऱ्या ताप देते बिना कामाच्या.
तर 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 तर
नाही नाही, इथनं जाताना बिगर बायकोचा
वज आमच्या टोकऱ्या आज आणले तर
तुमचं कसं आहे
गेलतो.
व वज झालंय बिना कामाचं.
माहिती का? तुमच्या दोघांना बायकोशिवाय सत नकच, बायकोलाच नाव ठेवायची.
तिथनं इथनं जाताना मी होय तिथनं जाताना बिगर बायकोचा गेलतो, पण तिथनं
अय मित्रांनो, मला सरप्राईज ते चांगलं मिळालं. ह्यांचं तिकडे बायका आणू द्या नाही तर ठेवू द्या, आम्हाला काय गरज नाही. भावाचं घर, मला लई इच्छा होती पुण्याला यायची भावाच्या घरी, झाली इच्छा एकदाची पूर्ण.
झाली का नाही पूर्ण? बघा बरं, द्या शंभर रुपये.
हा, आणि माझ्याकडे बाया नाही
काय करायचं?
आता इथं आले. आता ह्या दादा कोण काय करत असलं काय, तुम्ही मला सवय लावली आज दुपारी टिंग प्यायची, ती टिंग तुम्ही आणून द्यायची, ती काय का असं नाही आणून द्या, मला नाही.
स्टिंग नाही, स्टिंग म्हणा बरं. हा म्हणा बरं, स्टिंग स्टिंग म्हणला तर जाणार. हा
स्टिंग आणा मला, स्टिंग.
स्टिंग.
तुम्हाला काय वाटतं, मला स्टिंग पिण्यासाठी मी काय पण म्हणू शकते, त्यामुळे आणून द्या मला.
त्या स्टिंगच्या टकुच्याला गोंड लावा एकदा.
चला मित्रांनो, गोंड यांची पण आपण लावू शिव टक्कूचं नवीन, आणि ह्यांच्या बी टक्कूला लोक तर केस नाही ती. चला आपण आपण अजून दुसरा एक टप्पा घ्यायचा आहे, पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
नाही आले ते आता.
बाय.
बाय.